आर्थिक झालं, तीन वर्ष झाले, चार वर्ष झाले, नवरा म्हणून किंवा नवरदेव म्हणून आपण मार्केटमध्ये आहोत, सोयरे धायरे धुंडाळून झाले, सगळ्या विवाह संस्था चाळून झाल्या, पैशाची बुडवणूक झाली, मात्र कोणीच प्रतिसाद द्यायला तयार नाही. आणि हे कुठंतरी थांबलं पाहिजे. गरजूंची, होतकरूंची, कष्टकऱ्यांची, गुणी मुलांची लग्न जुळली पाहिजे असं आम्हाला म्हणजे मनातून वाटतं, तसं तुम्हालाही ते वाटतं. मात्र याच्यासाठी ना आमचं सरकार विचार करायला तयार आहे, ना समाज विचार करायला तयार आहे. आणि दिवसेंदिवस ही परिस्थिती अधिकाधिक गंभीर बनत चाललेली आहे. आणि मग याची चिंता त्या ज्याचं लग्न जुळत नाही त्या मुलालाही सतावते आहे, त्याच्या आईवडिलालाही सतावते आहे, त्याच्या भावबंदकीलाही त्याच्यावर टोमणे येत आहेत की याचं अजून लग्न जुळलं नाही, बत्तीस वर्षाचा झाला, छत्तीस वर्षाचा झाला. ही स्थिती दिवसेंदिवस विचित्र बनत चाललेली आहे. आणि याच्यामुळे आमची जी काही कुटुंब व्यवस्था आहे, जी काही समाज व्यवस्था आहे, तर ती समाज व्यवस्थेची अनेक कड्या यातून मग तुटणार आहेत की विस्कळीत होणार आहे हे नक्की. काही काही आता अहवाल असे पण येत आहेत की इथून पुढे चाळीस टक्के मुला मुलींची लग्नच होणार नाही असं बाकीचंही आता काही तज्ज्ञ लोक सांगत आहेत. तर ही परिस्थिती गंभीर आहे. याच्यासाठी कुठला तरी मधल्या मार्गाचा उपाय झाला पाहिजे. समाजाने यावर गांभीर्याने विचार केला पाहिजे. सार्वजनिक ठिकाणी आपण एकत्र जमतो त्या ठिकाणी चर्चा झाल्या पाहिजे. ज्या काही फसवणूक करणाऱ्या विवाह संस्था आहेत त्यांच्यावर सरकारनं कारवाईचा बडगा उकरला पाहिजे, त्याच्यावर काही रेस्ट्रिक्शन्स लावले पाहिजेत, नियमावली कडक केली पाहिजे. कोणीही उठतं आणि व्हॉट्सअपचा ग्रुप काढतं, कोणीही उठतं आणि विवाह संस्था काढतं आणि त्याच्यावर ना सरकारचं नियंत्रण आहे ना कोणाचंच नियंत्रण आहे. सर्रासशे पैशानं लुटायला आले, गोरगरिबाचा भावनिक आर्थिक सगळ्याच बाजूंनी फसवणूक करायला आले आणि हे थांबायचं कुठे तर नाव घेत नाही. गावगाव आमच्या वेगवेगळे सप्ते लागत आहेत, वेगवेगळे कार्यक्रम होत आहेत. मात्र या कार्यक्रमाच्या निमित्ताने आमची जी काही मंडळी एकत्र येते तर ती एकत्र आल्याच्या नंतर या गोष्टीवर आपण चर्चा करतो, मात्र सामूहिकपणे विचार करायला कोणीच तयार नाही. तर हे कुठेतरी थांबलं पाहिजे. प्रत्येक गावानं असा एक पुढाकार घेतला पाहिजे की त्या त्या गावात, त्या तालुक्यापुरता, त्या शेजारच्या तालुक्यापुरता एक वधूवर परिचय मेळावा आयोजित केला पाहिजे. आणि त्याच्यामध्ये जी काही व्यसनी मुलं असतील किंवा हे असतील तर त्यांची तिथं नोंदच नाही घेतली पाहिजे. परंतु जी काही गुणी मुलं आहेत, कर्तृत्ववान आहेत, की ज्यांच्याकडे उत्पन्नाचं साधन नाही, परंतु कुठेतरी एखाद्या कपड्याच्या दुकानावर, एखाद्या याच्यावर ते स्वतःच्या स्वाभिमानानं जगत आहेत, तर अशा मुलांची सगळ्यात जास्त म्हणजे हे होते आहे आणि त्यांच्यासाठी कुठं स्थळ मिळत नाही. ही एक खूप मोठी शोकांतिका आहे. महिन्याला तीस पस्तीस हजार रुपये कमावणारा जरी असला त्याच्याकडे जर शेती थोडकी असली अर्धा एकर एकर, तर त्यालाही कोणी मुलगी देत नाही. चांगल्या एखाद्या वेल रेप्युटेड कंपनीमध्ये जरी एखादा जॉबला असला किंवा सरकारी नोकरीवाले असे बरेच मुलं आहेत की ज्यांच्याकडे सरकारी नोकरी आहे पण शेती नाही, त्यांना सुद्धा मुलगी कोणी देत नाही. की सरळ सरळ पालक म्हणतात की उद्या जर त्याची नोकरी गेली तर आमच्या मुलीनं काय करायचं. म्हणजे ही समाजाची अशी विचित्र अवस्था होत चाललेली आहे. आणि मुलींचंही तसंच होते आहे चांगल्या चांगल्या घरची स्थळे येत आहेत, मात्र याला नकार, त्याला नकार, त्याला नकार, त्याला नकार आणि मग असं करून वय वाढत जात आहे आणि मग ही परिस्थिती कुठेतरी गंभीर बनत चाललेली आहे. तर समाज म्हणून आपण याच्यावर काय करू शकतो, काय उपाययोजना करू शकतो, अं, तुमच्या डोक्यामध्ये जर काही असेल तर याबाबत नक्की कमेंट बॉक्समध्ये लिहा. तुर्तास धन्यवाद. जय जिजाऊ.